हाय फ्रेंड्स, आज करूया आपण साधी आणि सोपी पद्धतीने घेवडा. घेवडा घ्यायचं, टमॅटो, कांदा, लसूण एवढंच घ्यायचं. मग त्यानंतर कढई घ्यायचं, गॅसवरती ठेवायचं. त्यानंतर तेल घ्यायचं, तेल गरम करायचं. तेल गरम झाल्यानंतर लसूण घालायचं. बघू शकता, लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. मस्तपैकी मोठं मोठंच लसूण ठेवायचं. बघू शकता, लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. मग त्यानंतर ना कांदा घ्यायचं कापलेला बारीक, त्याला पण गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं मस्त. अशा प्रकारे मस्त कांदा परतून घ्यायचं गुलाबी कलर येईपर्यंत. मग त्यानंतर टमॅटो घालायचं. टमॅटो पण सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. हे बघू शकता अशा प्रकारे. हे बघा, असं परतून घ्यायचं टमॅटो. मग नंतर ना हळद घालायचं, 2 चमचे चटणी घालायचं. हे बघू शकता, परतून घ्यायचं. मग स्वच्छ धुतलेला घेवडा घालून घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे परतून घ्यायचं मस्त, एकजीव करायचं सगळे. मग त्यानंतर ना अंदाजेनुसार पाणी घालायचं आपण. मग थोडंसं चवीनुसार मीठ परतून घ्यायचं. मग त्यानंतर ना आपण शेंगाचं कूट घ्यायचं अंदाजेनुसार. हे असं मस्तपैकी परतून घ्यायचं. अजून थोडं शिजल्यानंतर परतून घ्यायचं. मग झाकण झाकायचं. हे बघू शकता, अशा प्रकारे मस्त शिजलेलं आहे. साधी आणि सोपी, कोथिंबीर काही काही लागलेलं नाही, फक्त कांदा, टमॅटो, लसूण एवढंच घालून मस्तपैकी घेवडा झालेला आहे. बघू शकता. भाजी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. बाय.